श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि उद्या गुरुवार आहे. तसेच बघा, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीलाच समर्पित असतो. मग आणि उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा देखील आहे. मग या दिवशी बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, दोष, आजारपण, आळस यासारख्या गोष्टी दूर होत्या. मग आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा, अन्नपूर्णा माता देवीचा देखील जन्मोत्सव आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. मग आपल्याला सेवासोबत आता सेवा तर करायच्या आहेत, पण सेवा करण्यासाठी आपलं शरीर पवित्र शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. मग यासाठीच उद्या आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा, जेव्हा अशा काही पवित्र तिथी असतात तेव्हा गंगेवरती स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला असं स्नान करायला शक्य होत नाही, तर त्यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरच्या घरीच काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होईल. मग आपल्याला बघा, आता उद्या आहे दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा, माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना समर्पित असते पौर्णिमा ही तिथी. आता पौर्णिमा ही तिथी प्रत्येकच महिन्यामध्ये येते, पण ही पौर्णिमा खूप विशेष आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा, दत्त जयंती, अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरे गुरुवारचे व्रत. मग आपल्याला बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात वस्तू पहिली जी टाकायची आहे ती म्हणजे बघा गंगाजल. आता पवित्र गंगेवरती स्नान करण्याला महत्व आहे म्हटल्यानंतर गंगाजल तर पाण्यामध्ये टाकलंच पाहिजे. एक चमचाभर गंगाजल आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच बघा, थोडंसं म्हणजे एक चमचाभर आपला जो पोहे खायचा छोटा चम्मच असतो ना, तो चमचाभर छोटं कच्चं दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध आता प्रत्येकालाच शक्य होत नाही, अगदी तापवलेलं जरी असलं आणि ते थंड झालेलं असलं ते टाकलं तरी देखील चालेल. काहीच नसण्यापेक्षा काहीतरी टाकणं तर महत्त्वाचं आहे ना.
आता बघा, जे खेड्यामध्ये राहतात, मग आता दूध जरी शहरामध्ये बनलं तर एवढ्या पहाटे तर काय आपल्याला कच्चं दूध येणार नाही, भेटणार नाही. मग आपलं घरामधलं जे आहे तेच टाका. तसेच बघा, त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले ग्रह देखील म्हणजे बळकट असणं खूप महत्त्वाचं आहे. जेणेकरून आपले ग्रह बळकट असल्यानंतर आपल्या कामामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. तसेच हाती घेतलेल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. आणि जिथे बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे तिथे धनलक्ष्मीच प्राप्त झाली म्हणा ना. मग धनलक्ष्मी प्राप्त झालेली असल्यानंतर आपल्याला कोणत्या समस्याला सामोरे जावं लागणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणजे घरामध्ये सुख आहे, समृद्धी आहे, समाधान आहे आणि धन देखील आहे. मग यासाठी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे, जेणेकरून आपला जो काही आहे तो गुरुग्रह देखील बळकट होईल. आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना हळद ही खूप प्रिय आहे, मग त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा थोडंसं गंगाजल, थोडंसं कच्चं दूध, थोडीशी हळद. आणि आता उद्या आहे गुरुवार, मग आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पान देखील टाकायचं आहे, कारण की तुळस ही साक्षात माता लक्ष्मी आहे. आता आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, अन्नपूर्णा देवीची सेवा करायची, माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत आहे. तसेच काही व्यक्तींना दत्त जयंतीचा देखील उपवास असतो. मग यासाठी आपण आपलं शरीर शुद्ध पवित्र करणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्याला एक तुळशीचं पान देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. जेणेकरून बघा, जर आपण एवढं समजा निरोगी राहण्याचा प्रयत्न करतो ना, काही बाहेरचं खाणं म्हणजे जेणेकरून आपण आजारी पडतो, होईल तेवढं घरामधलंच खाण्याचा प्रयत्न करतो, तरी देखील जर समजा आजारी पडत असताल सतत, घरामध्ये समजा आपल्याला कोणतंही काम असेल, मग काम करत असताना आळस जाणवत असेल, मग ही एक आळस म्हणजे एक प्रकारची दरिद्रताच झाली. मग यासारख्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि स्वच्छ स्नान करायचे आहे. अशा प्रकारे बघा, उद्याच्या दिवशी अगदी घरातील मोठ्यातील मोठी व्यक्ती आणि छोट्यातील छोटं बाळ जरी असेल तरी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. अगदी बघा, एक तांब्या भरून पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये गंगाजल टाका, कच्चं दूध टाका, हळद टाका आणि तुळशीचे पानं टाका. प्रत्येक व्यक्ती स्नानाला जाताना त्यातलं थोडं पाणी आपल्या बकेटमध्ये ॲड करा. सर्वांना ते ज्या काही वस्तू आहेत त्या टाकलेल्या पाण्यामध्ये पोहोचतात. आता बघा, सकाळी कामाची गडबड असते, प्रत्येकाच्याच आंघोळीच्या वेळेत आपल्याला ह्या वस्तू टाकणं शक्य होईल, लक्षात राहील असं होत नाही. मग त्यामुळे अगदी आंघोळीच्या बाथरूममध्येच एक तांब्या भरून त्यामध्ये या सर्व वस्तू टाकून त्यातलं थोडं आपण घ्या म्हणलं तरी देखील प्रत्येक व्यक्ती घरातील आपली घेऊ शकते. अशा प्रकारे उद्याच्याला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.